गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं पूर्णा तालुक्यातील मोजे लक्ष्मणनगर येथे महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी येथील दत्तात्रेय संस्थान लक्ष्मी महाराज आनंद आश्रमामध्ये गुरुपौर्णिमेचं मोठी महापूजा केली जाते. या महापूजेला किमान 2.5 तास लागतात. सर्व भाविक भक्तासह महाराज या पूजेची तयारी करतात. यावेळी गंगाखेड येथील श्री नरेंद्र सुरेशगिरी महाराज यांनी ही महापूजा पार पाडली. यावेळी सरपंच ज्ञानबाबा बनसोडे, राजू सूर्यवंशी देगाव, नामदेव बनसोडे, बालाजी बनसोडे, चांदू बनसोडे, मुंजाजी काळे, विठ्ठलराव बनसोडे, व्यंकटराव मन्यार, किशनराव आव्हाड, बालाजी वैद्य, चांगदेव बनसोडे, बालाजी विठ्ठलराव बनसोडे, गंगाधर बनसोडे, अंगद वैद्य, शिवाजी बनसोडे, बाळू वैद्य, बाळू बनसोडे, चंद्रकांत बनसोडे, नरहरी बनसोडे, लक्ष्मणगिरी, राहुल सदावर्ते, भीमा सूर्यतळ, दत्ता शिंदे, अरुण पर्वते, माधवपुरी, विनोद सदावर्ते सह आदींची उपस्थिती होती. या महापूजेचे आयोजन बालाजी लक्ष्मणगिरी महाराज लक्ष्मणनगर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं होतं. या कार्यक्रमासाठी महिलांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवत अभंगही गायले. काय म्हणाले महाराज, पाहूया.
आज गुरुचं पूजन शिष्यानं केलंच पाहिजे. 12 महिन्यामध्ये भेट नाही झाली तरी चालते, मात्र या दिवशी गुरुचं दर्शन होणं फार भाग्य म्हणावं लागतं. बघा, कृतायुगामध्ये, त्रेतायुगामध्ये गुरुनामाची आघात महिमा वर्णू मी काय, ब्रह्मा विष्णू रुद्र तरले पुराणे साक्षी पाये. ब्रह्मा विष्णू महेशाने सुद्धा गुरु केला आणि गुरुच्या नामाने त्याचा उद्धार झाला. तर कृतायुगामध्ये, तीर्थयुगामध्ये, द्वापारयुगामध्ये कृष्णात अवतारले, संदीपाने गुरु केले, गुरुचे नाम उच्चारले, गुरुच्या नामानेच मोरी त्यांचं सार्थक सोयीत आज या जन्माला आल्याचं पूर्ण सफल झालं. त्रेतायुगामध्ये रामचंद्र अवतारले, वशिष्ठ गुरु केले, हितासाठी शरण गेले, गुरु भजनामध्ये तरुण गेले, त्यांचा अवतार सफल झाला. आता कलियुगामध्ये व्यास सांगतात की या दिवशी आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. गुरु आणि शिष्याची भेट होणं फार महत्त्वाची, फार फार महत्त्वाची. 12 महिन्यात भेट नाही झाली तरी चालतो, मात्र आज मात्र भेट होणं फार महत्त्वाचं. आज देवसुद्धा कमी पडतो याच्यामध्ये, कारण हा देव कोणताही समजा काही अवतारी जरी जन्माला आला तरी त्याला गुरु लागतो. गुरु महत्त्वाचा, खूप खूप विशेष महत्त्वाचा. म्हणून हा विशेष म्हणजे गुरु शिष्याची परंपरा आजच्या पौर्णिमेपासून, याला गुरुपौर्णिमा म्हणतात. तर योगायोग आज गुरुवार बी आला. योगायोग गुरुवार आला. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु शिष्याची जी परंपरा या पौर्णिमेपासून मोरी सुरुवात झाली. याचं वर्णन केलं, अवताराचे वर्णन केलं. अवतार असे दाखवलेत, अनेक अवतार दाखवले, 10 अवतार दाखवले. कच्चे मच्छे वरा, पुन्हा द्वापार युगामध्ये कृष्ण, त्रेतायुगामध्ये रामचंद्र आणि कलीचा अवतार होण्याचा राहिला. हे कलियुग, जिथे अन्याय होतो तिथं भगवंत अवतार घेतो आणि अन्यायाला पूर्ण काय करतो, संपवून टाकतो. अवतार माणसानं तर झाला नाही, पण अवतार आजही आतीपर्यंत त्याची माती होतच असते. खूप गुरु शिष्याची परंपरा आजच्या पौर्णिमेला सुरुवात झाली.
पौर्णिमेच्या निमित्तानं तुम्ही भरपूर तयारी केली होती, कशा पद्धतीची तयारी होती ती?
हे आज म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. आज बुधवार आणि गुरुवार, आज आणि उद्या पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा. त्याच्या निमित्तानं आपण महापूजेचं सामान आणलं आणि महापूजा मांडली. महापूजेचं सामानामध्ये नारळ राहतं, 5-6 प्रकारचे फळं राहतात, बदाम राहते, सुपारी, खडीसाखर, फुलं राहतात 4-5 प्रकारचे. असं कृतयुगामध्ये अनुसयानं मायनं महापूजा मांडली होती, ती आज आपण या ठिकाणी लक्ष्मीनगर ठिकाणी मांडली.
ते जे चक्र तयार केलं होते ते काय, त्याला काय म्हणतात?
हे जे आहे तर ते आपलं भारत, समजा भारतभर असं गोल ही भूमी आहे, भारताची भूमी. याच्यामध्ये खंडाचे नाव देऊन आपल्याला ते महापूजेवर ते सामान टाकावं लागतं. म्हणजे जे आपण जे फळ, नारळ हे समजा खंडाचे नाव घेऊन आपल्याला टाकावं लागतं. हे गोल याचं असं चक्र हे आपल्या नवग्रहाचे जे आहे ते या ठिकाणी आपण या ठिकाणी मांडले ते.
या निमित्तानं भक्तांना काय संदेश देणार आहात?
भक्तांनी या ठिकाणी येऊन अन्नदान सर्वांनी केलं. आमच्या गावचे सरपंच पाटील, बनसोडे कंपनी सर्वांनी येऊन या ठिकाणी आले, दर्शन घेऊन महापूजेचा कार्यक्रम.